नमस्कार मंडळी, मागील वेळी आपण आपला आवाज म्हणजे एक अदृश्य राजवाडा आणि त्याची शान, व्हॉल्यूम याबद्दल बोललो. चला तर मग आज आपण पाहूया आपल्या आवाजाचा रंगीत इंद्रधनुष्य आणि स्वरांची कलर स्कीम. मंडळी, त्याआधी मला सांगा, तुम्ही कधी शास्त्रीय संगीताच्या मैफिलीला गेलात का? कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी स्टेजवर एक गंमत असते बघा. गायक आणि पेटीवाला बसलेले असतात आपापला सराव करत. अचानक गायक पेटी म्हणजे संवादिनी वादकाला म्हणतो, अरे भाऊ, मला जरा पटकन काळी तीन दे ना. <laughs> हे ऐकून तुम्ही दचकलाच असाल नाही का? अरे देवा, ही काय भानगड आहे? काळी तीन म्हणजे AK-47 rifle तर नाही ना? <laughs> पण घाबरू नका, मी सांगते तुम्हाला याचं मजेशीर उत्तर. ही काळी तीन म्हणजे या गायकाच्या आवाजाची पट्टी, आणि ती पट्टी संवादिनीशी जुळवण्यासाठी सुरू होतो एक लपंडाव. जणू काही गायकाच्या आवाजाला मॅचिंग रंगीत कपडे घालायचे असतात. आता ह्या पट्टीला इंग्रजीत म्हणतात पिच. कल्पना करा, ही पट्टी म्हणजे आपल्या आवाजाला योग्य उंची देण्यासाठी एक छोटीशी शिडी असते. शिडी कधी वर चढते, कधी खाली उतरते. आणि बरं का, प्रत्येक माणसाची शिडी वेगळी असते. एक उदाहरण सांगते, आठवतंय का? शाळेत असताना शिक्षिका दप्तर न घेता वर्गात येणाऱ्या मुलाला ओरडायची, अरे ठोंब्या, परत दप्तर विसरलास, ताबडतोब परत घरी जा आणि घेऊन ये. आवाज छप्पराला टच, नाही का? आणि मग त्याच मुलाने दप्तर आणल्यावर कशी म्हणायची, आलास ठोंब्या, बस आता. मागील बेंचवर ऐकू पण नाही यायचं. यालाच म्हणतात पिच. कधी उंच कधी खाली, अगदी जिन्याच्या पायऱ्यांसारखं. पट्टीचा अर्थ तुमच्या आवाजाची लेवल म्हणजे स्तर. उंच किंवा वरच्याला म्हणतात तारस्वर आणि खालचा असतो खर्जास्वर. उदाहरणार्थ आठवा आशाताईंचं जिवलगा आणि सैगल साहेबांचं बाबुल मोरा. म्हणजे असं बघा, आपल्या गळ्यातल्या स्वरयंत्राच्या तारा टंच ताणायच्या. त्या तारा जितक्या जलद थरथरतील तितका आवाजाचा पिच जास्त आणि उंच. हां, तरीच बायकांचा आवाज पुरुषांपेक्षा वरच्या पायरीवर बसतो आणि किंचाळणारी लहान मुलं तर शिडीच्या टोकावर. पण मंडळी, एवढी मोठी शिडी असूनही बहुतेक लोक गप्पांमध्ये फक्त 4-5च पायऱ्या वापरतात.
पण अभिवाचन करणारा हुशार असेल ना, तर या शिडीवर चक्क नाचतो नाचतो, 2 मजली इमारती एवढी उंच उडी मारतो. पण काही बायका कधी कधी इतक्या उंच जातात की म्हणावंसं वाटतं, अगं बाई ग, जरा खाली ये आता, तुझा खालचा स्वर आवाज किती गोड आहे. <laughs> अहो, ही पट्टी म्हणजे काही साधी सुधी गोष्ट नाही हा. किती अर्थ देते ही आपल्या बोलण्यातील शब्दांना. महत्वाच्या शब्दांना उचलून धरते, उत्साह दाखवते, साध्या साध्या शब्दांना खाली ठेवते. नाटकातल्या गाण्यात बघा, जसं ते रंगत जातं तशी पट्टी उंचावते, प्रेक्षकांची मनं पण उंचावली जातात. पण एक लक्षात ठेवायचं हां, आवाजाची पट्टी वाढवायची म्हणून काही ओरडायचं नाही बरं. आवाज कुठवर खेचायचा आणि कुठं खाली आणायचा ही पण एक कला आहे. आणि हो, या पट्टीचे असे चढ उतार जर आपण एकाच शब्दात आणले तर त्याला म्हणतात इन्फ्लेक्शन, म्हणजे डौल किंवा ठसका. असं हे ठसकेदार इन्फ्लेक्शन आपल्या आवाजाला संगीताची झालर लावतं, जणू सोने पे सुहागा. तुम्ही आशाताईंचं हाय बुगडी माझी सांडली ग ऐकलंच असेल. असं हे पट्टीचे चढ उतार आपल्या भाषणात अजिबात नसले तर काय होईल? आणि ते वापरून भावनांची रंगपंचमी कशी खेळू शकतो ते पाहू आपल्या पुढील भागात. जरूर ऐका. धन्यवाद.